गांजा विक्री करणारे दोन आरोपी जेरबंद करून एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे बाळासाहेब नांद्रे यांना गोपनीय माहिती मिळाली की सागर सोमनाथ बलसाने, सनी किशोर दवा देवाडिया डिगा यांनी त्यांचे ताब्यात अंदाजे एक लाख साठ हजार रुपये किमतीचा पंधरा किलो एकशे एकसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून विक्री करण्याकरिता घेऊन येत असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर आरोपी यांना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी स्वतःचे कौशल्य वापरून शिताफीनं त्यांचे ताब्यात मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला. पुढील तपास भद्रकाली पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. आरोपी सागर सोमनाथ बलसाने, सनी किशोर देवाडिगा यांच्यावर यापूर्वी दाखल आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त, प्रशांत बच्छाव पोलीस उप आयुक्त गुन्हे, संदीप मिटके पोलीस आयुक्त गुन्हे, संगीता कदम राहा पोलीस आयुक्त यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, विशाल पाटील, रंजन बेंडाळे, संजय ताजने, भारत डंबाळे, बळवंत कोल्हे, अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांद्रे, चंद्रकांत बागडे, अविनाश फुलपगारे, अर्चना भड, अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी कामगिरी केली आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.